तर मित्रांनो, हे आमचे पाहुणे, हे माझा भाऊ आणि आम्ही बौद्ध विहारमध्ये आलो. तर सगळं बघा, नाशिकचं खूपच भारी बौद्ध विहार आहे. मधातून तेवढं भारी आहे की बघायचंच काम नाही. पब्लिक इथं फिरायसाठी एक नंबर आहे बघा. मस्त गार्डन आहे बाजूला आहे बघा, हे गार्डन दिसतं. इथं लोक मस्त फिरतात वगैरे, शांतीचं वातावरण आहे आणि खूप भारी वाटतं बौद्ध विहारमध्ये गेल्याच्या नंतर. इकडं आम्ही थोडं आता डोंगरावरती जाणार आहे, तर डोंगराचा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा डोंगर, या डोंगरावरती जायचं आपल्याला, तर आपण डायरेक्ट डोंगरावरती. मित्रांनो, इथं थोडे फुलं पण आलते, थोडं फुलाला बघून थोडं मन माझं हे झालं, पण काय नाही होतंय कंट्रोल नंतर, टेन्शन नसते. चालता चालता आम्ही चार इथला व्ह्यू आहे एक नंबर.
डोंगर डोंगर.
डोंगर डोंगर दाखवायचं पण आता डायरेक्ट वरी गेल्याच्या नंतर तिथला व्ह्यू वगैरे सगळा पब्लिकला आपल्या. तर मित्रांनो, पाहुणे म्हणतात ते चाय प्यायची बघा, ही चायची टपरी. पाहुणे काय करत पाणी प्यायलेत. हे आमचे दुसरे पाहुणे, आम्ही यांच्या इथं आलेलो गेस्ट म्हणून. हो पाहुणे, चाय प्यायची काय तुम्हाला? चाय प्यायची?
हा द्या ना.
हो चाय प्यायची काय पाहुणे? लपू नका, या पाणी प्यायला. मग चार चाय दे ना. मंडळी, चाय नंबर एक बनवला होता मावशीने, एकच नंबर चाय आहे.
ते टपरीची ऍड कर ना.
आम त्याबरोबर आम्ही बिस्किट पण खाल्लो, खूपच छान वाटलं आम्हाला.
चहा लय मस्त आहे असं तसं.
आता सध्याला आम्ही चाललो डोंगरावर.
एक चाय बिस्किट
हे आमच्यासोबत येतात भाऊ आमचे. इथून वर लय खूप वर डोंगर आहे,
बघू शकता तुम्ही. असं
झाडं झुडपं ले ले दूर झाडं हे एकदम झाड आहेत. इकडे मावशी भुट्टा घेऊन आले
एकच बँक अकाउंट त्याला फक्त अटॅच, एस बी आयचा अटॅच.
ना.
दोन तीन नाही, दुसरं नाही दाखवले ते काय, फक्त स्टेट बँक ऑफ इंडिया दाखवले.
दुसरे काही
नमस्कार मंडळी, कसं काय आता आपण पायऱ्यावरती आलो, तिथे पूर्ण पायऱ्या आपल्याला चढायच्या त्या खूपच लय पायऱ्यात बाबा. ह्या तिथं काय दिलं नाही त्या फाटीवरती मी वाचलं, पण तिथं पायऱ्याचं काय अंक एक दोन तीन असं काय दिलं नाही. आता आपण चॅलेंज करणार आहोत, पायऱ्या आपल्याला चढायच्यात. चला
कोण लवकर करणार बघणार आहे सध्याला.
नाही लवकर चढत आहे बाबा.
आमचे सध्याला दोन मित्र बसलेत खाली, तिथे पाय थकलेत करके.
आमचे दोन पाहुणे जे चाय पित होते ते खालीच बसलेले आहेत, कारण की त्यांना होत नाही चलणं, त्यांचा भरतो दम, त्यामुळे बसले ते खाली.
आम्ही चालवलो सध्याला. एकदा पायऱ्या दाखव ना मंडळीला,
पायऱ्या हे बघा मंडळी, पायऱ्या, जंगल कसं आहे ओके मध्ये.
किती किती झाडं झुडपं
बघा मंडळी कसं चालायला हे बघा, बाय कुठे गेले दिसलं का? चल ना चालायला, चल ना बाबा, काय यार थांब नाही. चला वरी वरी आलो सध्या, आणि वरी जायचंय, आणि वरी जायचंय.
लय थकलो लय फास्ट. अजून लय वर इथे वर जायचं अजून.
मी बघताना थकताना तुम्ही सांगितलं म्हणायचे काय सांगतो तुम्हाला.
नंबरला आहे थोडा.
Vlogging बघितलं चिड्या तिथून डायरेक्ट वर चढतात तिथून सर्व.
कुठं?
हा बघ चढू का मी?
तिथून नको रे, जास्त थकत चालला काय? थकत रे, पळायला माणूस थकतंय, पळू नका तुम्ही पण. अरे बापरे. आणि गाठलाय शॉर्टकट बघा, आणि आणि गाठलाय शॉर्टकट, त्यामुळे गेला पुढे. आता डायरेक्ट टोकाला भेटाय, टोकाला. मित्रांनो हे बघा कुठं चाललंय, तिथून जायचं आपल्याला. चला ह्या रस्त्यानं असल्या बाबा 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 ए अरे बाबा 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 आता मोबाईल कसं करावं बघा.
माझा कुठे येणार नाही भावांनो, लाईफ मध्ये फर्स्ट टाइम आलो बघा इकडे.
तुम्ही तुम्ही पण येऊ शकता नाशिक, तुम्ही पण अनुभव घ्या, हो की नाही?
कसं चढ असतं म्हणून.
हो काय चाड काय चाडायचं रे बाबा बाबा बाबा. सध्याच्याला पायाची पिरपिटी, दुसरं काहीच नाही. व्हिडिओ आता पॉज.
हा या खाल खालूनच का एक नंबर मध्येच.
तर नाही तो भाऊ इथं तिकीट घ्यायला लागलाय. किती तिकीट आपल्याला माहित नाही.
पंचवीस एक आहे का? दोन द्या ना. हा
तिकीट घेतले तर फक्त एक गुफा वगैरे बघण्यासाठी. हे बघा हे सगळ्याला दिसेल. चला हे बघा कसलं खतरनाक आहे, किती मस्त नाही का? हे बघण्यासाठी मित्रांनो तिकीट काढलेत आम्ही दोन, आणि खूपच भारी बघा पायऱ्या वगैरे. वरी जायला सुद्धा रस्ता पण सगळं ब्लॉक करून टाकला रस्ता, वरी कोणी जायचं नाही. किंवा गौतम बुद्धांच्या मूर्त्या कितीच वरी पण आहेत. अरे वापस ते चेक जर केलं तर काय करायचं?
बापा जाऊ दे तुला.
आता
बाहेर काढायचं काढायचं बाहेर.
हे सगळं बाहेर काढलंय, टाका पाय. हे बघा कसं कसं बनवलं असं ना, एक म्हणजे विचार करायची गोष्ट आहे,
हम्म.
आहे का नाही? कसलं कोरू कोरू बनले बाय. पहिले कारागीर कसले खतरनाक होते रे. हा
कसं दिसतं मस्त भारी एकदम.
किती खतरनाक दिसायला भाया. चला मित्रांनो, दुसरं तुम्हाला काहीतरी नवीन दाखवतो. हे मधातून तुम्हाला दाखवणार आहे कसले खतरनाक मित्रांनो.
गुफा
झोपायची जागा बघा, दिसली का?
मी बसतो सर्व. मित्रांनो, इथं बसायला मध्ये एकदा.
तू कशाला बसायला आहे बाबा. पाणी बघा खाली पाणी. हे बघा, हे बेडरूम वाटते, बेडरूम. हे बेडरूम आहे बघा, काय खतरनाक बेडरूम होतो बघा. हे एक बेडरूम आहे, कोणाचं काय माहित नाही.
कोणाचं बेडरूम
दुसरं बेडरूम बघा, हे तिसरं बेडरूम. इथं बेडरूम नाही,
किचन.
हम्म किचन दिसतंय, किचन. इथं जेवण वगैरे बघा करतात, मस्त बनवत होते पहिले. आणि दुसरं हे हे पण हे दिसते बेडरूम आहे बघा.
चौथं
आणि हे मोठा म्हणजे हे असं. आता दुसरं काही नवीन दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, हे नाशिक सिटी बघा, हे नाशिक सिटी मित्रांनो, ही किती मोठी दिसते बघा,
इकडे इकडे इकडे.
वरून कसं दिसते बघा. आता तुम्हाला मदत जाऊन दाखवतोय पायऱ्यात बघा चढायला, मधातल्या गोष्टी दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, इथं चप्पल बूट सोडून मधात जायचं. आणि हे दरबार आहे बघा, कसले दरबार.
टॉर्च लावायची होती रे, टॉर्च.
ठीक आहे बघा मित्रांनो, ते काय झालं तर बॅ मोबाईलची बॅटरी लावायची होती म्हणून ते आम्ही कट केलं होतं व्हिडिओ. हे बघा गौतम बुद्धांची किती मोठी मूर्ती आहे. हे बघा मित्रांनो कितीच मधात चला, मधातलं पण मी दाखवतो तुम्हाला. ह्या देवळीमध्ये मेणबत्त्या वगैरे ठेवायच्या. खूपच असं कसं वाटतं मित्रांनो, एकदम भयंकर नजारा. आणि मदत पण जायचं आपल्याला. इकडं पण अशी सेमच खोली आहे, इकडं पण अशी जशी पलीकडं आपण बघितली होती, पण ही जरा त्यापेक्षा मोठी दिसायली मित्रांनो. इथं भिक्षू येतात आणि ते विश्राम करतात मित्रांनो. तर हे मधामध्ये सगळ्यात मोठी मूर्ती गौतम बुद्धांची बघा. आणि खूप काही अशा गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत मित्रांनो, ज्या की इथपर्यंत तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि जे नेक्स्ट ब्लॉग जे राहील मित्रांनो ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल. आणि बाकीचे जे पण आहे, किती मोठा दरबार दिसते बघा मित्रांनो. हे बघा इथे गौतम बुद्ध बसायचे.
जेवण करायचं,
हे कितीच बघा ना, कितीच आश्चर्याची म्हणजे
जळायचं जळायचं.
मधामध्ये रूम आहेत बघा मित्रांनो. हे बघा कितीच इतकुशा घरामध्ये भिक्षू राहतात मित्रांनो. आपल्याकडं one B H K two B H K असून पण आपल्याला जागा पुरत नाही. किती विचार करायची गोष्ट आहे का नाही. गौतम बुद्धांच्या काळामध्ये ह्या बघा खोल्यात ब्लॉग इथंच संपत आहे. तर नेक्स्ट ब्लॉग आणि वरचं जे पण म्हणजे जे बाकीचं तुम्हाला दाखवलेलं आहे आणि खूप साऱ्या गोष्टी दाखवायच्या राहिल्या ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो.